तहसीलदारांना निवेदन. नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी वार्तांकनासाठी गेलेल्या पत्रकारांवर झालेल्या भीषण हल्ल्याचा बाळापूर तालुका पत्रकार संघाने तीव्र निषेध व्यक्त केलाय. या संदर्भात तहसीलदार कार्यालयात निवेदन देऊन दोषींवर तात्काळ कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार वार्तांकनासाठी गेलेले पत्रकार योगेश खरे, अभिजित सोनावणे, किरण ताजने यांच्यावर काही गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी हल्ला केला. यात पत्रकार किरण ताजने गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पत्रकारांवर वारंवार होणारे हल्ले हे लोकशाहीसाठी धोक्याची घंटा असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले. पत्रकार समाजातील अन्याय, अत्याचार आणि वास्तव घटनांचा आवाज बनतात, त्यामुळे त्यांच्या सुरक्षिततेसाठी शासनाने विशेष उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनाद्वारे हल्लेखोरांना तातडीने अटक करून कठोर कारवाई करण्याचे तसेच राज्यातील पत्रकारांच्या सुरक्षेसाठी ठोस धोरण जाहीर करण्याचे आवाहन करण्यात आले. निवेदन देताना बाळापूर तालुका पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष दीपक रौंदडे, जिल्हा उपाध्यक्ष रामदास वानखडे, ज्येष्ठ पत्रकार रमेश ठाकरे तसेच उमेश जामोदे, दीपचंद चव्हाण, अनिस खान, गजानन सु सुरजुसे, काझी रफत खान, डॉक्टर अतिकुर रहमान, अनिल गिरे, शाहबाज देशमुख, राजेश्वर वैराडे, अनिल दंदी, मोतेबर देशमुख, अमोल जामोदे, सुधीर कांबेकर, काझी हेतेशाम, शिवदास जामोदे, काझी मेहंदी हसन, अमोल ढोके, प्राध्यापक राजेंद्र थेटे, प्राध्यापक शोएबुद्दीन शेख, रवी वखरे, अब अख्तर शाह, बिस्मिल्लाह शाह, हमीदुद्दीन ग्यासोद्दीन, शकील अहमद यासारख्या अनेक पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अस्लम खान, बार्शी टाकळी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.